चाळीसगावला वंदे भारतचा थांबा द्यावा, रयत सेनेची मागणी. 8 दिवसात निर्णय न झाल्यास रेल रोकोचा इशारा. नागपूर ते पुणे दरम्यान सुरू झालेल्या वंदे भारत एक्सप्रेसला चाळीसगाव स्थानकावर थांबा देण्याची मागणी रयत सेनेने भुसावळ विभागाच्या DRM कडे निवेदनाद्वारे केली आहे. सध्या या गाडीचे थांबे वर्धा, अकोला, शेगाव, भुसावळ, जळगाव, मनमाड, पुणतांबा आणि दौंड येथे आहेत. चाळीसगाव हे 4 जिल्ह्यांच्या सीमेवरील मध्यवर्ती स्थानक असून धुळे, मालेगाव, संभाजीनगर आणि परिसरातील प्रवाशांसाठी हा थांबा उपयुक्त ठरेल असा युक्तिवाद करण्यात आला. थांबा न दिल्यास प्रवासी वंचित राहतील आणि हा अन्याय असल्याचं रयत सेनेचं म्हणणं आहे. रयत सेनेने 8 दिवसात मागणी मान्य न झाल्यास चाळीसगाव रेल्वे स्थानकावर रेल रोको आंदोलनाचा इशारा दिलाय. यावेळी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आबासाहेब गरुड यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. या निवेदनावर रयत सेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या असून प्रत खासदार, आमदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. Anand Gangurde, India Sting News, Chalisgaon.